आणि यंदाच्या वर्षी त्यांची पंचवीसाव्या पुण्यतिथी आहे आणि त्यामुळे यावेळची जत्रा ही डॉक्टर अप्पासाहेब पवार यांना समर्पित केलेली आहे. या जत्रेला प्रचंड प्रतिसाद नेहमीच असतो, पण यावेळेला महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा, विशेषतः तेलंगणा आणि काही राज्यातून अधिक प्रतिसाद मिळालेला दिसतोय. आणि त्यामुळे भीमथडीचं काम आता देश पातळीवर जात आहे आणि देश पातळीवर ठिकठिकाणी जे उत्तम कलावंत आहेत त्या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये होतो आहे. मी यापेक्षा अधिक काही माहिती देत नाही, परंतु या जत्रेचं जे वैशिष्ट्य आहे त्या संबंधीची अधिक माहिती आपल्याला मिळेल. ते सगळे ऐकलं काय? ते काही नाही. यंदाचं साहित्य संमेलन दिल्लीला आहे आणि त्याचं उद्घाटनाला त्यांनी यावं अशी सगळ्या मराठी भाषिकांची, साहित्यिकांची अपेक्षा आहे. तर मी त्यांना सुचवलं होतं आणि ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. एकवीस तारखेला फेब्रुवारीला दुपारी चार वाजता हे साहित्य संमेलन सुरू होईल, तीन दिवसासाठी दिल्लीला. तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे स्वतःच्या खर्चाने. नाही, असं त्याची काही चर्चा झाली नाही. दुसऱ्या कामासाठी मी त्यांना बोललो की ही जागा नाही. त्यांना एवढं सांगितलं की स्थिती अतिशय गंभीर आहे आणि त्याची काळजीपूर्वक नोंद घेतली हवी आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.